ओ हसीना जुल्फों वाली जाने जहां, ढूंढते हैं कातिल आंखें का निशान, जाना ढूंढती हूँ वो दीवाना ढूंढती हूँ, आंखें दो चुप गया है वो परवाना ढूंढती।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर डॉक्टरची स्टाईल तर खूप छान आहे बरं का. मुलांना कसं हसवत इंजेक्शन द्यायचं या डॉक्टरला बखूबी येत आहे बरं का. असं कुठलंच लेकरू नाही की आतापर्यंत डॉक्टरनी सुई दिली आहे आणि ते लेकरू रडलं आहे, तर खूप चांगली गोष्ट आहे बरं का. तर डॉक्टरने किती छान गाणं म्हणत त्या चिमुकलीला सुई दिली आहे, तर चिमुकलीला जाणवलंसुद्धा नाही आणि चिमुकली तर रडलीसुद्धा नाही बरं का. ते एक वर्षाचं बाळ आहे आणि किती छान शांत बसलं आहे आणि त्या डॉक्टरनं सुई दिलं तर त्या बाळाला समजलंसुद्धा नाही, तर खूप चांगली गोष्ट आहे बरं का. मला तर या डॉक्टरचा हा व्हिडिओ खूप खूप आवडला आणि डॉक्टर जे गाणं म्हणत सुई देतात ना ते तर अधिकच आवडलं आहे. तुम्हाला या डॉक्टरचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.